नमस्कार मैत्रिणींनो, vidya ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे फूल कसे बनवायचे किंवा ही रांगोळी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपण यासाठी काय काय साहित्य लागतं ते. यासाठी आपल्याला 5 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 5 नंबरचे हिरवे मोती लागणार आहेत, 5 नंबरचे लाल मोती लागणार आहेत. तुम्ही कोणतंही कॉम्बिनेशन घेऊ शकता, पण हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतं म्हणून मी हे घेतलेलं आहे. 40 नंबरचा तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईमध्ये मी दोरा ओवून घेतला आहे आणि शेवटी त्याला गाठ मारून घेतली. चला तर मग पाहूया हे फूल कसे बनवायचे ते. अगदी सोपे आहे, काहीही अवघड नाही आहे. चला तर मग पाहूया आपण कसे बनवायचे फूल ते. सुईवरती 7 पांढरे मोती घेतलेले आहेत. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालायचे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे. आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. तसेच शेवटच्या मोत्यातनं सुई घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो गोल आहे हा घट्ट होईल. दोऱ्यामध्ये 13 लाल मणी घातलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, दोऱ्यामध्ये मी 10 लाल मणी ओवून घेतले. आता आपण काय करायचं आहे, हे शेजारचं फूल आहे त्यातल्या खालच्या 3 मण्यातनं सुई बाहेर काढायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं पण ती बाहेर काढून घ्यायची आहे सुई आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई दोरा ओढून त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. दोऱ्यामध्ये परत 10 लाल मणी घेतलेले आहेत. आता मगासारखंच करायचं आहे. हे शेवटचं फूल आहे, शेजारचं फूल आहे, त्याच्या शेवटच्या 3 मण्यातनं सुई घालायची आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि त्याच्या शेजारच्या मण्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हा आपली तिसरी पाकळी झालेली आहे. 10 लाल मणी येऊन घेतलेले आहेत आणि हे शेजारच्या पाकळीतले जे 3 मणी आहेत शेवटचे त्या मण्यातनं सुई घालायचे. ज्या मण्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मण्यातनं सुई बाहेर काढायचे आणि त्याच्या शेजारच्या मण्यातनं सुई घालून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत दोऱ्यामध्ये 10 मोती घेतलेले आहेत लाल रंगाचे, या 3 मण्यातनं सुई घालायचे ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आले त्या मोत्यातनं सुई घालायची आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. पहा, आपल्या 1 2 3 4 आणि 5 पाकळ्या तयार झाल्या आहेत. आता पुढची पाकळी पण दाखवते कशी करायची ते. यामध्ये 10 मणी होऊन घेतले लाल रंगाचे. तिसऱ्या मण्यातनं सुई घालायची, या मण्यातनं सुई घालायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला पुढच्या मण्यातनं नाही सुई बाहेर काढायची. आता आपण काय करणार आहे, या तिसऱ्या मण्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, आपण या दोऱ्यातनं सुई, मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. आपल्याकडे आता इथे 3 मणी आहेत, इथे 3 मणी आहेत, 6 आहेत. मग आपण इथे 7 मणी घालून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले 13 मणी पूर्ण होतील. त्यामुळे मी दोऱ्यामध्ये 7 लाल मणी घालून घेते, तुम्हीही घालून घ्या. दोऱ्यामध्ये 7 लाल मणी घातलेले आहेत. आपण आता काय करणार आहे, शेजारच्या पाकळीच्या 3 मण्यातनं सुई घालणार आहे आणि दोरा ओढून घेणार आहे. हे पहा, आपल्या 7 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, पांढऱ्या मोत्यातनं, आणि आपण या वरच्या मोत्यात यायचं आहे. आपल्याला आता तिथं काम करायचं आहे मण्यांवरती. त्या या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. दोऱ्यामध्ये 7 हिरवे मणी घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या पुढच्या पाकळीचा हा जो मधला मणी 1 2 3 1 2 3 म्हणजे हा जो चौथा मणी आहे त्या मण्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट, म्हणजे हे 7 मणी इथे व्यवस्थित बसतील. दोऱ्यामध्ये परत 7 मणी घेतलेले आहेत हिरवे. आपण या मधल्या मण्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवर परत 7 मणी घेतलेत हिरवे. पुढच्या पाकळीच्या या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. असे तुम्ही शेवटपर्यंत करत जा. इथे हिरवे 7 मणी घ्या, या मोत्यातनं दोरा बाहेर काढा, हिरवे 7 मणी घ्या, या मोत्यातनं दोरा बाहेर काढा, परत 7 हिरवे घ्या, या मोत्यातनं दोरा बाहेर काढा, परत 7 हिरवे घ्या, या मोत्यातनं दोरा बाहेर काढा. इथपर्यंत करा. त्याच्या पुढे मी काय करायचं ते तुम्हाला सांगते. हे पहा, मी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. या मोत्यातनं सुई घातलेली आहे आणि दोरा ओढून घेते आहे. आता आपण काय करायचं, आपण इथे हे 7 मणी घातलेत ना, मग 1 2 3 या मोत्यातनं सुई घालायची आहे. चौथ्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढणार आहे. 1 2, 3 आणि हा 4. चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती 3 पांढरे मोती घ्यायचे आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे त्याच्याच अपोजिट साईडनी सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. म्हणजे हे इथे असे 3 मण्यांचे एक फूल तयार होईल. आता आपण परत या मण्यातनं जायचं, या मण्यातनं जाऊन या मधल्या मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची या चौथ्या मण्यातनं. त्यासाठी आपल्याला या सर्व मोत्यातनं सुई पास करायला लागेल. हे पहा, या मोत्यातनं सुई आपण मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे आणि दोऱ्यामध्ये 3 पांढरे मोती घेते मी, 1, 2 आणि 3. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे फूल बसते. आता परत या मोत्यातनं फिरून आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊया. हे पहा, आपण परत या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. सुईवरती 3 पांढरे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हे इकडे 3 मोत्याचे फूल तयार होईल. आता परत आपण फिरून या मधल्या मोत्यामध्ये येणार आहे. हे पहा, आपण या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. तसेच 3 मोती घेतलेले आहेत पांढरे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. असंच आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे. आता याच्या पुढचं तुम्ही करून घ्या. मी 4 दाखवलेत तुम्हाला. इथून फिरून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे, 3 पांढरे मोती घालायचे आहेत, परत फिरून या मधल्या मोत्यावर यायचं आहे, इथे परत 3 पांढरे मोती घालायचे आहेत, परत फिरून या मधल्या मोत्यावर यायचं आहे, इथे 3 मोती पांढरे घालून घ्यायचे आहेत. इथपर्यंत करून घ्या, मी नंतर पुढे सांगते काय करायचं. हे पहा, माझे शेवटपर्यंत 3 पांढरे मोती घालून झाले. आता मी 1-2 मोत्यातनं फिरून येते, खाली गाठ मारून घेते, तुम्ही तसंच करून घ्या. इथे गाठ मारून घेते, परत इथून आता खाली जाते आणि इथे एक गाठ मारून घेते आणि दोरा कट करून घेते. इथे एक शेवटची गाठ मारली आहे आणि आता दोरा कट करून घेते. हे पहा, कसे वाटले तुम्हाला ही रांगोळी? याला ज्ञानकमळसुद्धा म्हणतात. इथे आपण रांगोळीचे रंग पण भरू शकतो. कसे वाटले तुम्हाला ही रांगोळी? तुम्हाला जरी रांगोळी कम फूल आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.